सध्या सोशल मीडियावर एका हत्तीणीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. लोक तिच्या निरोपाच्या वेळी अश्रूंनी भरलेले दिसत आहेत. या हत्तीणीचं नाव माधुरी आहे, जिला महादेवी असंही म्हणतात. माधुरीला अलीकडे महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या नंदिनी मठातून गुजरातमधील वंतारा या प्राण्यांच्या पुनर्वसन केंद्रात पाठवण्यात आलं आहे. वंतारा हे केंद्र उद्योगपती मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी चालवतो. बॉम्बे हायकोर्टाने सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदेश दिला होता की हत्तीनी महादेवीला गुजरातमधील जामनगर येथील वंतारा केंद्रात हलवावं आणि तिथे तिचं पुनर्वसन व्हावं, कारण एका स्वयंसेवी संस्थेने महाराष्ट्र वन विभाग आणि सर्वोच्च न्यायालयाने नेमलेल्या उच्चस्तरीय समितीकडे एच पी सीने तिच्या आरोग्याची आणि मानसिक स्थितीची काळजी व्यक्त केली होती. यानंतर पंचवीस जुलै रोजी सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाच्या या निर्णयाला मान्यता दिली आणि त्यानुसार माधुरीला गुजरातला हलवण्यात आलं. हे संपूर्ण प्रकरण पेटा इंडियाने दाखल केलेल्या याचिकेमुळे न्यायालयात पोचलं. पण या निर्णयावर जैन समाजात प्रचंड संताप आहे. त्यांच्यामध्ये माधुरीला नंदिनी या मठातच परत आणलं पाहिजे किंवा किमान एखाद्या शासकीय प्राणी संरक्षण केंद्रात ठेवण्यात यावं, पण खाजगी संस्थेत नाही. कर्नाटकातील हुबळी आणि बेळगावी इथे या विरोधात आंदोलनाची तयारी सुरू आहे. देशभरातील अनेक प्रमुख जैन संतांनी या मुद्द्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्धार केला आहे. त्याचबरोबर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताचे सरन्यायाधीश बी आर गवई यांना विनंती करण्याचा निर्णय घेतला आहे की या निर्णयाचा पुन्हा विचार व्हावा. जनतेचा संताप त्यावेळी शिगेला पोचला जेव्हा माधुरीला नंदिनी मठातून नेत असताना मठाचे महंत रडताना दिसले आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर अनेक जैन अनुयायांनी अंबानी यांच्या जिओ ब्रँडच्या सेवा आणि उत्पादनांवर बहिष्कार टाकण्यास सुरुवात केली. सोशल मीडियावर हॅश बॉयकॉट जिओ हॅशटॅगची ट्रेंड होऊ लागला. पेटा इंडियाच्या म्हणण्यानुसार माधुरीची स्थिती अत्यंत चिंताजनक होती. ती सतत डोकं हलवत असून तिच्या शरीरावर फ्रॅक्चरच्या खुणा होत्या आणि तिचं वागणं आक्रमक झालं होतं. या सर्व कारणांमुळे तिचं पुनर्वसन आवश्यक होतं. माधुरी पस्तीस वर्षांची आहे आणि एका घटनेनुसार तिच्या आक्रमकतेमुळे एका जैन संताचा मृत्यू झाला होता. न्यायालयाने याच मुद्द्यावरून निर्णय घेतला. सध्या माधुरीची काळजी घेण्यासाठी तिच्यावर योग्य उपचार सुरू आहेत आणि तिला अनुभवी डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवण्यात सुद्धा आलं.
पण जैन समाज आपली भूमिका ठामपणे मांडत आहे. न्यायालयाने याच मुद्द्यावरून निर्णय घेतला. सध्या माधुरीची काळजी घेण्यासाठी तिच्यावर योग्य उपचार सुरू आहेत आणि तिला अनुभवी डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवण्यात सुद्धा आलं. पण जैन समाज आपली भूमिका ठामपणे मांडत आहे. जोपर्यंत माधुरीला नंदिनी मठात परत आणलं जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. वरूरच्या जैन मठाचे प्रमुख महाराज सांगतात, जैन धर्म करुणा आणि अहिंसा यासाठी ओळखला जातो. माधुरी आमच्या आध्यात्मिक जीवनाचा भाग होती. आधी गुजरातच्या गिरनार तीर्थावरून वाद झाला आणि आता माधुरीवरून. हा मुद्दा आता देशभरातील सर्व जैन मठांसाठी एक केंद्रीय आंदोलन ठरत आहे. आम्ही देशातील सर्वश्रेष्ठ नेत्यांकडे आणि न्यायव्यवस्थेकडे यासाठी विनंती करू. पेटा इंडियाचं म्हणणं आहे की वंतारा हे केंद्र हत्तीणीच्या उपचारासाठी अत्यंत योग्य आहे आणि तिच्या फायद्यासाठीच हा निर्णय घेण्यात आला. तर माधुरीच्या वंतारा प्रकल्पात जाण्याबाबत तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.